राऊत साहेबांनी तालुक्यात अपेक्षा होती आणि हे मला नित्य शेवटच्या दोन चार दिवसाच्या घरामध्ये आणि जरी बाबती असली तर या प्रॉजेक्ट मध्ये खरं तर ही जबाबदारी आमची आली आणि त्यानंतर राऊत साहेबांची आपल्या सर्वांच्या मंत्री माफी मागतो की आमच्या तालम्यातून मला असंच आहे मला फायदे होतं पण ते झालं नाही खरंतर राऊसाहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये अजून त्यांनी संपर्क ठेवला लोकांचे भेट सोडण्याचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा नंतर पराभूत झाल्यानंतर सुद्धा आपले कार्यकर्ते कुठेतरी एकटे पडतात कामा नाही म्हणून ते आपल्यामध्ये पुन्हा एकदा आपल्यासाठी ते पुन्हा एकदा आपल्यामध्ये आले आणि आपल्याला पुन्हा एकदा

समर्थ न्यूज चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल वर क्लिक करा आणि रहा अपडेट